मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सामाजिक कार्यकर्ते दिलीप पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते श्री दिलीप पवार यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. दिलीप पवार यांना माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, युवा नेते अमोल दिनकर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे यांच्यासह सामाजिक, राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. दिलीप पवार यांच्या पत्नी सौ संगीता दिलीप पवार व वहिनी सौ दीपाली राकेश पवार यांनी श्री दिलीप पवार यांचे औक्षण केले. श्री दिलीप पवार यांना शरद पाटील, दिलीप राजपूत, कल्याण पाटील, कुंदन बेलदार, राजू देवरे, जगदीश पाटील, कैलास पवार, भूषण चौधरी, संदेश राजपूत, राज ठाणगे, नाना खैरनार, वसंत मोरे, दगडू गीते, दिलीप पाटील, बबन गुमनार, राकेश पवार, कुमारी श्रेया, कुमारी खुशी, चिरंजीव कृष्णा पवार व सन्मान परिवारातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.